उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी सोलापूरमध्ये जोरदार भाषण केले आहे आणि जोरदार सभा घेतली आहे.
ನಿಮ್ಗ ಎಲ್ಲರಿಗೂ ಶರಣು ಶರಣಾರ್ ಶರಣಾರ್ಥ.
तर आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी आई तुळजा भवानीला साष्टांग दंडवत. महाराष्ट्राचा आराध्य दैवत पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक. ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराज, अक्कलकोटचे स्वामी समर्थ आणि या सोलापूरच्या स्वाभिमानी मातीला माझा साष्टांग नमस्कार, दंडवत. आणि जमलेल्या माझ्या तमाम लाडक्या बहिणीनो आणि लाडक्या भावानो, मी आपल्याला भेटायला आलोय, आपलं दर्शन घ्यायला आलोय. खरं म्हणजे राज्यामध्ये अतिशय मोठी दुर्घटना घडली. आमचे सहकारी दिवंगत अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालं. एकीकडे दुःखाचं सावट आहे. मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो, श्रद्धांजली अर्पण करतो. दुसरीकडे निवडणूक आहे. अशा कठीण प्रसंगात प्रचार करण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे, कारण या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत, नेत्यांच्या निवडणुका झाल्या लोकसभा आणि विधानसभेच्या. त्या निवडणुका हेच कार्यकर्ते जे व्यास इथं उमेदवार आहेत ना, हे कार्यकर्ते आज जे उमेदवार आहेत तेच आपल्याला निवडून देतात. आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळे आम्ही बनतो. पण मग कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये देखील आपण तेवढ्याच मनापासून काम केले पाहिजे, तेवढेच कष्ट घेतले पाहिजे. ही कार्यकर्त्याची भूमिका असते. आणि शिवसेना हा कार्यकर्त्याचा पक्ष आहे. इथं कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही, इथं सगळे कार्यकर्ते आपण आहोत. माझ्या सकाट शिवसेना हा कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष आहे.
कार्यकर्त्यांना परिवार कुटुंबाप्रमाणे वागवणारा पक्ष आहे. आणि म्हणून मी मुद्दाम माझ्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये त्यांना पाठबळ द्यायला आलोय. माझ्या लाडक्या बहिणी भावांना, शेतकऱ्यांना विनंती करायला आलोय की हे जे उमेदवार आपले आहेत, या सर्व उमेदवारांना आपल्याला विजयी करायचंय. आणि म्हणून या भागामध्ये ज्या निवड ज्या समस्या आहेत, जे प्रश्न आहेत, ते सोडवण्याचं वचन द्यायला मी आलेलो आहे. आणि मी एकदा शब्द दिल्यानंतर तुम्हाला माहित आहे, एकनाथ शिंदे शब्दाचा पक्का आहे, शब्द दिला की शब्द. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच मागणं मागतो की एवढी विनंती करतो, लाडक्या बहिणी पण इकडे मोठ्या प्रमाणावर आहेत आणि ज्या ज्या उमेदवाराच्या माग महिला त्याचा मतपेटीत नंबर पहिला. हे समीकरण म्हणजे लाडके भाऊही आहेत, तुमच्याशिवाय काय होत नाही. आणि म्हणून मी विधानसभेत पण पाहिलं, मी मागच्या नगर परिषदेमध्ये पाहिलं, महापालिकांमध्ये पाहिलं, माझ्या लाडक्या बहिणी अगदी शेवटपर्यंत वाट बघत पा राहायच्या, या भावाला आशीर्वाद द्यायला थांबायच्या. त्यांच्या गर्दीवरून मला अनुभव आला की जिथं जिथं लाडक्या बहिणींची संख्या मोठी तिथं तिथं आपले सगळे उमेदवार जिंकले. कारण लाडक्या बहिणी आमच्या भावांना पण सांगायच्या, बिलकुल दुसरा कुछ नहीं चलेगा, धनुष्यबाण चलेगा. इकडे आपलं एकच आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगायला आलोय, आपल्याला माहित आहे मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्षाच्या काळात अडीच वर्षाच्या काळात मी अनेक निर्णय घेतले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण केली, लेक लाडकी लखपती योजना आपण केली, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला, त्याचबरोबर मुलींचं उच्च शिक्षण मोफत करण्याचा आपण निर्णय घेतला, महिला बचत गटाला ताकद देण्याचा निर्णय घेतला, पहिल्या आई आईचं नाव आपल्या नावासमोर आईचं नाव लावण्याचा निर्णय आपण घेतला आणि सात बारावर देखील माझ्या लाडक्या बहिणींचं मातांचं नाव लावण्याचा निर्णय आपण घेतला. या शेतकऱ्यांसाठी आपण शेतकरी सन्मान योजना आपण केली.
सहा हजार केंद्राचे होते, सहा हजार आपण टाकले. शेतकरी सन्मान योजना आपण केली, पीक विमा योजना आपण केली, एनडीआरएफ चे नियम तोडून टाकले, बाजूला ठेवले. सततच्या पावसामुळे होणारं नुकसान मिळत नव्हतं ते देण्याचा निर्णय घेतला. दोन हेक्टरचं नुकसान होतं ते तीन हेक्टरचं देण्याचा निर्णय घेतला. ऑक्टोबरमध्ये झालेलं नुकसान आपण पाहिलं. या नुकसानीमध्ये देखील आपण शेतकऱ्यांच्या मागं उभं राहिलो. बत्तीस हजार कोटीचं पॅकेज आपण सरकारने दिलं. शेतकऱ्यांना वाऱ्यावर कधी आम्ही सोडणार नाही. शेतकऱ्याचं या राज्याच्या तिजोरीवर पहिला अधिकार कुणाचा असेल तर माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा पहिला अधिकार आहे. लाडक्या बहिणींचा पण आहे. लाडक्या बहिणींना आम्ही योजना सुरू केली. अनेक लोकांच्या पोटात दुखायला लागलं, अनेक लोक कोर्टात गेले, परंतु तुमचा भाऊ एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता, ती योजना सुरू झाली. तुम्हाला मी सांगतो, या योजनेसाठी वर्षाला किती खर्च आहे? पंचेचाळीस हजार कोटी रुपये. कोणी हिंमत केली नसती, धाडस केलं नसतं, पण तुमच्या भावाने धाडस केलं. मी मुख्यमंत्री असताना ती योजना सुरू झाली आणि आम्ही निर्णय घेतला महायुती सरकारने. मी, देवेंद्रजी, अजितदादा आम्ही तिघं होतो. आणि पण इच्छा शक्ती लागते, ताकद लागते, धाडस लागतं निर्णय घ्यायला, आणि ते घेतलं. मी आपल्याला सांगू इच्छितो, ही योजना कोणी किती अफवा पसरवल्या, कोणी माईकाला लावला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. लोक विचारतात, तुम्ही निवडणुकीमध्ये एकवीसशे रुपये करायचं आश्वासन दिलं. बोला हो दिलंय आम्ही आश्वासन दिलंय, तेही आम्ही योग्य वेळी पाळणार, योग्य वेळी आमच्या माता भगिनींचा मान राखणार, माझ्या लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर उभं करणार, त्यांना लखपती झालेला आम्हाला बघायचं आहे, हा आमचं स्वप्न आहे आणि ते आम्ही पूर्ण करणार. लाडकी बहीण योजना किती टीका करत होते विरोधक, किती टिंगल करत होते, काय विकत घेता का, भीक देता, अरे तुम्ही तर काय देत नाही, आम्ही दिलं तर तुमच्या पोटात दुखतंय, तुम्हाला द्यायची दानत नाही, आम्हाला त्याला दानत लागते, दानत लागते देण्याची, आणि एवढं मोठं धाडस करण्याची दानत लागते, ती आम्ही केली. आणि म्हणून आमच्या लाडक्या बहिणींनी चमत्कार घडवला. विधानसभेमध्ये महायुतीचे दोनशे बत्तीस आमदार निवडून दिले. महाराष्ट्राच्या इतिहासात कधीही दोनशे बत्तीस आकडा कधी आला नव्हता, आमदार आले नव्हते. लाडक्या बहिणींनी, लाडक्या भावांनी, या माझ्या लाडक्या शेतकऱ्यांनी सगळ्यांनी निर्णय घेतला आणि एक चमत्कार झाला. आणि म्हणून माझ्या युवकांना देखील रोजगार मिळाला पाहिजे. इथं उद्योग आहे का नाही? एम I D C अक्कलकोटला M I D C पाहिजे का नाही? मी सांगतो उद्योग मंत्र्यांना, उदय सामंत यांना, या ठिकाणी अक्कलकोट मध्ये आपली एम I D C झाली पाहिजे. या तरुणांना दक्षिण सोलापूर असेल जागा द्या ना तुम्ही, आम्ही देतो तुम्हाला. तुम्हाला सांगतो, उद्योग मंत्र्यांना मी सांगतो आणि ताबडतोब सर्वे करायला लावू. आताच दावोस मध्ये जाऊन करारनामे करून आलेले आहेत. त्यामुळे उद्योग आला तर माझ्या तरुणांना रोजगार मिळेल. इथला तरुण नोकरीसाठी मुंबई, पुणा, ठाणा जायची गरज लागणार नाही. इथंच उद्योग, इथंच रोजगार, इथं हाताला काम, ही आमची भूमिका आहे. आणि म्हणून स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना रोजीरोटी मिळाली पाहिजे, लाडक्या बहिणी स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजे. माझे शेतकरी बांधव या ठिकाणी हा अधिकार खऱ्या अर्थाने शेतकरी हा आमचा अन्नदाता आहे, हा केंद्रबिंदू आहे. आणि म्हणूनच जेव्हा जेव्हा अवकाळी अतिवृष्टी येते तेव्हा तेव्हा जेव्हा दुष्काळ येतो तेव्हाही शेतकऱ्यांच्या मागं उभं राहण्याचं काम केलं. मी मुख्यमंत्री असताना मला आठवतंय, दादा भुसे इथं मंत्री आहेत, आम्ही सगळे निकष बाजूला ठेवले, सगळ्या अटी शर्ती बाजूला ठेवल्या. भले आता शेतकऱ्याला देताना काय अटी शर्ती करायच्या, देताना हात आकडता आम्ही घेत नाही, देताना दोन्ही हाताने देतो, कारण आम्ही देणारे आहोत, घेणारे नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला, एक गरिबी काय असते मी पाहिली आहे. आणि म्हणूनच लाडकी बहीण योजना सुरू झाली, शेतकरी सन्मान योजना सुरू झाली, अनेक योजना सुरू झाल्या, ज्येष्ठांसाठी योजना सुरू झाल्या, एस टी मध्ये देखील त्यांना सवलत दिली. आता प्रताप सरनाईक मंत्री परिवहनचे त्यांना सांगितलंय की आता तुम्ही तीर्थाटन एस टीचं तीर्थाटन योजना सुरू करा. माझ्या सिनियर ज्येष्ठ लोकांना तीर्थयात्रा झाली पाहिजे, दहा तीर्थक्षेत्रात जाता आलं पाहिजे, यासाठी योजना आता नवीन आपण सुरू केलेली आहे. आणि अशा अनेक योजना आपण केल्यात, किती योजना आपण सांगणार. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय की या वेळेस मात्र चुकायचं नाही. या वेळेस आपल्या सगळ्यांना हा एकच काम करायचं आहे, धनुष्य बाणासमोरचं बटन दाबून या ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवारांना विजयी करायचं आहे. आणि बाकी माझ्याकडे सोडा, या अक्कलकोटच्या विकासाला पैसे कमी पडू देणार नाही. आताच मी इकडे गेलो होतो, आपलं कुठलं वैराग, दादाजी वैरागला गेलो होतो मी. तिथं आपल्या आघाडीच्या लोकांना सांगितलं, सोपल होते आपल्या बरोबर, त्यांना मी म्हणाल त्यांचं शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं तिथं सुशोभीकरण करायचं आहे. बोले पैसे नाहीत, बोले पैसे नाहीत. मी फोन केला ताबडतोब आमच्या नगर विकासमध्ये अडीच कोटी रुपये त्यांना पाहिजे होते सुशोभीकरणाला. मी बोलो मी विमानात बसायच्या आधी तुमचं ऑर्डर आली पाहिजे. ती आता ती त्यांच्याकडे ऑर्डर पाठवली, आता पाठवली, माहिती करून घ्या. असं हे माझं काम असतं. No reason on the spot decision, जाग्यावर खटका करतो, बघतो, पाहतो वाला माझ्याकडे शब्द माझ्या डिक्शनरीत नाही. होणार असेल ते लगेच करून टाका, थोडा वेळ लागणार असेल तर सांगा वेळ लागतोय, पण करतो, बघतो, पाहतो वाला काम नाही. आणि म्हणून तुमच्या या एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री सहायता निधीमधून साडेचारशे कोटी रुपये दिले, सत्तर ऐंशी हजार लोकांचे जीव वाचवले. शासन आपल्या दारी आम्ही घेऊन गेलो, पाच कोटी लोकांना फायदा झाला. आता आरोग्य आपल्या दारी आम्ही घेऊन जातोय. हे लोकांच्या जीव वाचले पाहिजे. दीड लाखाचा विमा महात्मा ज्योतिबा फुले माझ्या काळात पाच लाख रुपये केले आपण, दीड लाखाचे पाच लाख रुपये. मला आठवत आहे कोल्हापूरच्या शासन आपल्या दारीच्या कार्यक्रमामध्ये एका व्यासपीठावर, इथं मुस्लिम माझ्या भगिनी आहेत म्हणून मी सांगतो, एक व्यासपीठावर एक मुलगी आली, तिच्या हातात एक लहान बाळ होतं छोटा. मला वाटलं काहीतरी तिचं काम असेल. मी बोललो काय काम है, क्या काम है? बोले इसका नाम दुआ है. बोले अच्छा क्या हुआ? तर तिने मला सांगितलं, आपने मुख्यमंत्री सहायता निधि में से तीन लाख रुपए दिए, ये मेरी बच्ची है छोटी, उसकी जान बच गई, ऑपरेशन हुआ, इसके लिए इसका नाम हमने दुआ रख दिया है. काय माहिती कधी पैसे दिले, कधी दिया, काय कधी माहित नाही. आता कोल्हापूरला गेलो, ती मोठी झाली मुलगी, कोल्हापूरला गेलो ती आई वडील आणि ती तिघ येतात भेटायला.
मुख्यमंत्री सहायता निधीमधून माझ्या बांधवांनो भगिनींनो इतक्या लोकांचे प्राण वाचवले. हीच तर पुण्याई आहे. आरोग्य विभागाच्या माध्यमातून माता सुरक्षित परिवार सुरक्षित आम्ही योजना केली. तीन कोटी माझ्या लाडक्या बहिणींची तपासणी केली. दहा हजार अकरा हजार महिला त्यामधून लाडक्या बहिणींना रोगाचं निदान झालं, पण ते ताबडतोब त्याचं आपण तपासणी केली म्हणून त्यांचा जीव वाचवता आला. हीच तर पुण्याई कमवली आम्ही, हेच तर आम्ही कमवली आहे.
जय शिवराय मित्रांनो, आज बळसंघाच्या हा ऐतिहासिक मातीत शिवसैनिकांचा हा अलोट जल महासागर पाहून ही गोष्ट स्पष्ट झाली आहे की सोलापूरचा गड आता कोणीही रोखू शकत नाही. आजची ही विराट जाहीर सभा केवळ गर्दी नाही, तर मुख्यमंत्री देव एकनाथजी शिंदे साहेबांच्या कामावर जन जनतेने मारलेली ही विश्वासू मोहर आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आपले उपमुख्यमंत्री यांनी या सभेत नेमकी कोणती गर्जना केली आणि महाराष्ट्राच्या विकासाचा कोणता नवा अध्याय सोलापूरच्या मातीत लिहिला जाणार आहे. बळीराजा आणि सिंचन या भाषणात मुख्यमंत्र्यांनी सर्वात मोठा शब्द दिला तो आपल्या बळीराजाला. एकनाथ शिंदे म्हणाले, हे सरकार शेतकऱ्यांच्या डोळ्यातील पाणी पुसणारे सरकार आहे. एक रुपये पीक विमा जो आधी फक्त स्वप्न वाटायचा तो आज प्रत्यक्षात उतरलाय. नमो शेतकरी योजना केंद्राचे सहा हजार आणि राज्याचे सहा हजार एकूण बारा हजार रुपये थेट खात्यात जमा होत आहे. सोलापूरच्या सुक्या जमिनीला पाणी देणारे प्र सिंचन प्रकल्प युद्धपातळीवर पूर्ण करण्याची ग्वाही त्यांनी आज दिली आहे. हिंदुत्व आणि बळीराजांचे विचार भाषण पुढे सरकले तसे मुख्यमंत्र्यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. ते म्हणाले, आम्ही गद्दारी नाही तो गद्दारी करणाऱ्यांच्या विरोधात उठाव केला आहे. बाळासाहेबांचे युद्ध, हिंदुत्व आणि आनंद दिघे साहेबांनी शिकवण घेऊन आम्ही पुढे चाललो आहोत. सत्तेसाठी आम्ही विचारांना तिलांजली दिली नाही. धनुष्यबाण हा फक्त एक चिन्ह नाही, तो स्वाभिमानाचा हुंकार आहे, हे त्यांनी ठणकावून सांगितले. सभेत सर्वात उत्साहाचा क्षण होता जेव्हा साहेबांनी माझी लाडकी बहीण योजनेचा उल्लेख केला. माता भगिनींच्या सन्मानासाठी दरमहा मिळणारी मदत ही फक्त रक्कम नाही, तर भावांचा ओवाळणी हक्क आहे. जेव्हा नागरिकांसाठी सोयी आणि तरुणांना रोजगारांची संधी उपलब्ध करून देण्यासाठी उद्योगधंदे महाराष्ट्रात असे येत आहेत, त्यांची आकडेवारीचीच त्यांनी मांडली. विरोधकांनी किती अडथळे आणले तरीही विकासगंगा थांबणार नाही, हा विश्वास त्यांनी दिला. शेवटी शिंदेसाहेबांनी बळसंघाच्या जनतेला एकच आवाहन केले, येणारी निवडणूक ही केवळ खुर्चीची नाही तर महाराष्ट्राच्या अस्मितेची आणि विकासाची आहे. मित्रांनो, आजही विराट सभा पाहून विरोधकांचे थांबे दणाणले आहेत. कामाचा माणूस, सामान्य माणसाचा मुख्यमंत्री म्हणजे एकनाथजी शिंदे. तर शिवसैनिकांनो, सज्ज व्हा. बळसंघाच्या या सभेची विजयांची माहोल पेटलेली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि साहेबांचे विचार घराघरात पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्यमंत्री यांनी सोलापूरच्या विकासाबाबत जे सांगितले ते ऐकून प्रत्येक सोलापूरची छाती अभिमानाने फुलेल. ते म्हणाले, सोलापूर हे फक्त चादरीचं शहर नाही, तर ते आता उद्योगांचं केंद्र बनणार आहे. स्मार्ट सिटी आणि रस्ते. सोलापूरच्या अंतर्गत रस्त्यांसाठी आणि स्मार्ट सिटीचे कामगारांसाठी हजारो कोटींचा निधी मंजूर झाला आहे. सोलापूरच्या गारमेंट आणि टेक्सटाईल उद्योगाला जागतिक बाजारपेठ मिळवून देण्यासाठी विशेष सवलती जाहीर केल्या आहेत. पाणी प्रश्न. उजनी धरणाचे पाणी शेवटच्या टोकापर्यंत पोहोचण्यासाठी जे अडथळे होते ते या सरकारने दूर केले आहे. आता सोलापूर तहानलेलं राहणार नाही, हा शब्द साहेबांनी दिला आहे. आम्ही कामाचा माणूस, तुम्ही फक्त टीकेचे धनी. सभेच्या या भागात शिंदे साहेबांचा रुद्रावतार पाहायला मिळाला. त्यांनी विरोधकांना भेट थेट विचारले, जेव्हा तुम्ही सत्तेत होता तेव्हा सोलापूरचे प्रश्न का सुटले नाहीत? आम्ही घरात बसून आदेश देणारे लोक नाही, तर बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावणारे लोक आहोत. विकास. महाविकास आघाडीने ज्या कामांना स्थगिती दिली होती ती सगळी कामे आम्ही सुरू केली. त्यांनी बंद पाडलं, आम्ही करून दाखवलं. हाच आमचा खरा विजय आहे. विरोधकांच्या टीकेला आम्ही उत्तर देणार नाही, आमचं काम बोलेल. तरुणांच्या हाताला काम, महाराष्ट्राची मोठी झेप. शेवटी मुख्यमंत्र्यांनी तरुणांशी संवाद साधला. सोलापूरच्या तरुणांना पुण्यात किंवा मुंबईत जाण्याची गरज पडू नये यासाठी स्थानिक पातळीवर I T park आणि एम आय टीचा विस्तार करण्याचा भर दिला आहे. मुलींना त्याचप्रमाणे मोफत उच्च शिक्षण दिलं, तसंच आता गरीब कुटुंबातील मुलींसाठीही विविध स्कॉलरशिप सुरू केल्या आहे. मित्रांनो, वळसंग वळसंगची ही सभा म्हणजे बदलण्याची नांदी आहे. हे सरकार तुमचं आहे, तुमच्या हक्कांचं आहे. एकनाथ शिंदे हे नाव आज सामान्य माणसाचा आधार बनलंय. चला, आपण सगळे मिळून या विकासाच्या रथाला साथ देऊया. जय महाराष्ट्र.
जिल्हा परिषद सलगर शिवराज सीताराम मेत्रे, जिल्हा परिषद वागदरी प्रवीण दत्तात्रय तानवडे, जिल्हा परिषद चपळगाव सुजाता लक्ष्मण भरम शेट्टी, जिल्हा परिषद नागनसूर धनराज मल्लप्पा धनशेट्टी, जिल्हा परिषद हत्तूर लक्ष्मीबाई रतिकांत पाटील, जिल्हा परिषद बोरामनी धनेश आचलारे, जिल्हा परिषद बालसिंग ना आरिफ कुरेशी, कुंभारी रेणुका इमडे या सर्व लोकांना आणि पंचायत हा?
झेडपी बरोरे, तिथं कोण आहे? रेणुका इमडे. बोरामणी पंचायत समिती आणि एक मिनिट, हे पंचायत समिती तोळणपूर शीतल मेत्रे, नागनुसूर स्वाती सिद्धलिंग उडचाण, चपळगाव अश्पा गुडुमिया आगासपुरे, कुरनूर पंचायत समिती व्यंकट मोरे, वागदरी संजय होळे, शिरवळ गणेश मोरे, सलगर भीमन्ना मल्लप्पा सोलापुरे, मुगळी संगीता शिवानंद पाटील. झाले का? बोरामणी पंचायत समिती सुनीता चव्हाण. आणि छोट्या मोठ्या केसेस कोण करतोय त्याला बघू आपण. दादागिरी बिदागिरी काय चालणार नाही इकडं. शिवसैनिक आहे इथं. अरे बाळासाहेबाचा शिवसैनिक आहे हा, येऱ्या गबाळ्याचं काम नाही. आणि म्हणून आमच्या नादाला लागू नका, आम्ही कोणाच्या नादाला लागत नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, निवडणूक शांततेने पार पाडली पाहिजे. कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम आपण करतोय, नियम आपण पाळणारे लोक आहोत. समोरच्या लोकांनी देखील याची नोंद घ्यावी, एवढीच सूचना माझी आहे. नरसोबा दिंडोरे हतुरगण, परमेश्वर शिंदे औरादगण झाले. प्रियांका बसुरे मंद्रुपगड, कुंभारे रोहित बिराजदार, काजल नारायण साबळे निंबर्गीगण, जयश्री संगोळगे भंडारकवडे गट, प्रियांका खुपसंगे भंडारकवटेगण झाले. धनाजी भोसले कोंडीगण. सगळे. अरे बाबा, जे काय तुम्ही बघू नका, धनुष्यबाण बघा, बस धनुष्यबाण बघा. काय मिक्स मिक्स काय नको, धनुष्यबाण बघा. आणि सगळ्यांनी आता जेवढ्या घोषणा दिलेल्या आहेत सगळ्यांनी मला हात वरती करून सांगा, हे सगळे शिवसेनेचे उमेदवार निवडून आणा म्हणून. सगळ्यांना धन्यवाद. आणि तुम्हाला मी जाता जाता शब्द देतोय, इकडच्या विकासाला पैसे कमी पडू देणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.